Spardhapariksha digital study अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस चालू घडामोडी व दिनविशेष. अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. महत्त्वपूर्ण नियुक्त्या. राहुल भावे, भारतीय औद्योगिक वित्त निगम I F C आयचे प्रबंध निदेशक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी एम डी आणि सीईओ म्हणून नियुक्त. संजय कुमार मिश्रा, पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे पूर्णवेळ सदस्य म्हणून नियुक्त. राहुल पांडे, महाराष्ट्र राज्याचे मुख्य माहिती आयुक्त म्हणून नियुक्त. जय भट्टाचार्य, अमेरिकेच्या राष्ट्रीय आरोग्य संस्थेचे नी संचालक म्हणून नियुक्त. दत्तात्रय भरणे, वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून नियुक्त. दोन. भारतातील महत्त्वपूर्ण घडामोडी. गोल्ड मोनेटायझेशन योजना सव्वीस मार्च दोन हजार पंचवीसपासून बंद. योजना दोन हजार पंधरामध्ये सुरू झाली होती. राज्यसभा मंजूर बँकिंग सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस. बँक खातेदार आता चार जणांचे नामनिर्देशन करू शकतात. गुजरातमध्ये त्रिभुवन सहकार विद्यापीठ स्थापन होणार. रक्षा मंत्रालयाने भारत फोर्ज लिमिटेड आणि टाटा ॲडव्हान्स सिस्टीम्स लिमिटेडसोबत इंडियन रुपी एकोणसत्तरशे कोटींचे करार केले. तीन. आंतरराष्ट्रीय घडामोडी. इंडोनेशिया न्यू डेव्हलपमेंट बँकेचा बारावा सदस्य बनणार. बँकिंग सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस भारताच्या राज्यसभेत मंजूर. आपत्ती व्यवस्थापन सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस ते दोन हजार पाचच्या कायद्यात सुधारणा करण्यात येणार. चार. संरक्षण आणि तंत्रज्ञान. ओडिशा किनाऱ्यावर हवेत मारा करणाऱ्या क्षेपणास्त्रांची यशस्वी चाचणी डीआरडीओद्वारा. भारत फोर्ज आणि टाटा ॲडव्हान्स सिस्टीम्ससोबत संरक्षण मंत्रालयाचे करार, सहा हजार नऊशे कोटी रुपये. पाच. अर्थव्यवस्था आणि आंतरराष्ट्रीय सहकार्य. ग्रामीण विकास मंत्रालय आणि युनिसेफ युवा यांच्यात करार, ग्रामीण महिलांना सशक्त करण्यासाठी. सहा. क्रीडा क्षेत्रातील घडामोडी. गिफ्ट सिटी वैश्विक वित्तीय केंद्र निर्देशांक जी एफ सी I सदतीस मध्ये सेहेचाळीसाव्या क्रमांकावर. एशियन कुस्ती चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस. जॉर्डन, नितेश सिवाच, ग्रीको रोमन सत्त्याण्णव किलोग्रॅममध्ये कांस्य पदक जिंकले. अनिल कुमार सत्याऐंशी किलोग्रॅममध्ये कांस्य पदक जिंकले. I S S F विश्वचषक दोन हजार पंचवीस अर्जेंटिनात होणार, पस्तीस भारतीय नेमबाज सहभागी होतील. यशस्वी जयस्वाल टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये तीन हजार धावा पूर्ण केल्या. अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. सतराशे छत्तीस, बाजीराव पेशव्यांनी दिल्लीवर हल्ला करून मोगलांचा पराभव केला. अठराशे चौपन्न, क्रिमियन युद्ध, फ्रान्सने रशियाविरुद्ध युद्ध पुकारले. एकोणीसशे दहा, हेनरी फाब्रे यांनी फाब्रे हायड्राव्हिओन हे पहिले सागरी विमान उडविले. एकोणीसशे तीस, तुर्कस्तानमधील कॉन्स्टँटिनोपाल आणि अंगोरा शहरांची नावे बदलून अनुक्रमे इस्तंबूल आणि अंकारा अशी करण्यात आली. एकोणीसशे बेचाळीस, रासबिहारी बोस यांनी टोकियो येथे इंडियन इंडिपेंडन्स लीगची स्थापना केली.
एकोणीसशे एकोणऐंशी अमेरिकेतील थ्री माईल आयलंड या बेटावर असलेल्या अणुभट्टीतून किरणोत्सारी पदार्थांची गळती झाली. एक हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी ते एकसष्टवी घटना दुरुस्ती करून मतदाराचे किमान वय एकवीस वर्षांवरून अठरा वर्षांवर आणण्यात आले. एकोणीसशे ब्याण्णव उद्योगपती जे आर डी टाटा यांना राष्ट्रपती आर व्यंकटरमन यांच्या हस्ते भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान करण्यात आला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव Centre for Development of Advanced Computing C D A C या संस्थेने विकसित केलेला परम वजा दहा हजार हा महासंगणक देशाला अर्पण करण्यात आला. जन्म अठराशे अडुसष्ट, रशियन लेखक मॅक्झिम गॉर्की, मृत्यू अठरा जून एकोणीसशे छत्तीस. एकोणीसशे पंचवीस अभिनेता राजा गोसावी, मृत्यू अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. एकोणीसशे सत्तावीस भारतीय शैक्षणिक आणि सामाजिक कार्यकर्त्या वीणा मजुमदार, मृत्यू तीस मे दोन हजार तेरा. एकोणीसशे अडुसष्ट इंग्लिश क्रिकेटपटू नासिर हुसेन, मृत्यू. एकोणीसशे एक्केचाळीस ब्रिटिश लेखिका व्हर्जिनिया वूल्फ, जन्म पंचवीस जानेवारी अठराशे ब्याऐंशी. एकोणीसशे एकोणसत्तर अमेरिकेचे चौतीसावे राष्ट्राध्यक्ष ड्वाईट आयसेनहॉवर, जन्म चौदा ऑक्टोबर अठराशे नव्वद. एकोणीसशे ब्याण्णव स्थानकवासी जैनांचे धर्मगुरू आचार्य सम्राट आनंदऋषीजी. दोन हजार शांताराम द्वारकानाथ तथा राम देशमुख.